त्याचा विषय आणि हा आहे छत्रपती संभाजीनगर सरस्वती भुवन.
नमस्कार. पृथ्वीवरील इंद्रनगरी मानल्या जाणारा मी देवगिरी बोलतोय. माझं वैभव इतकं की मी म्हणजे जणू इंद्राची अंबारी. साक्षात देवराज इंद्राच्या रक्षणासाठी ज्या उच्चतम कोटीची सुरक्षा राबवून दुर्गकोट उभारावा, त्याच किंबहुना काकणभर जास्त काळजी मला उभारताना घेण्यात आली. मी उभा राहायला 200हून अधिक वर्ष खर्ची पडली. माझ्यासारखा विशाल, अभेद्य आणि अजिंक्य वास्तुपुरुष पाहून तुमचेही डोळे दिपतील. मी देवगिरी बोलतोय, थेट श्रीकृष्णांचे वंशज असलेल्या यादवांचा देवगिरी. यादवांचा राजा भिल्लम याने माझी निर्मिती केली. 1000 वर्ष झाली महाराष्ट्रातल्या अनेक घडामोडी मी पाहिल्या, अनेक घटनांचा मी प्रत्यक्ष साक्षीदार झालो. एक सत्ता केंद्र, एक शक्ती केंद्र आणि तसंच एक सांस्कृतिक केंद्र म्हणून माझी ओळख आहे. महाराष्ट्रात झालेली भक्ती चळवळ मी फार जवळून पाहिली. संत ज्ञानेश्वर, संत नामदेव यांचं प्रत्यक्ष दर्शन मला झालं. माझ्या शिखरावरती तप करणारे जनार्दन स्वामी आणि त्यांचे शिष्य संत एकनाथ महाराज यांच्या वास्तव्याने पावन झालेलो मी. आजपर्यंत अनेक शाह्यांच्या आधिपत्याखाली मी होतो. यादवांनंतर खिलजी, मुघल, बहमनी, निजाम अशा अनेक सत्तांच्या खाली मी होतो. पण माझं वैभव कमी न होता ते अधिकाधिक वाढत गेलं. मला अधिकाधिक बळकटी मिळत गेली. माझी चौफेर नजर परिघात येणाऱ्या प्रत्येक शत्रूला टिपायची. माझ्या खांद्यावरची मेंढा तोफ, काला पहाड तोफ, दुर्गा तोफ आजही अख्खं गाव उद्ध्वस्त करण्याची ताकद ठेवते. माझ्यापर्यंत पोहोचण्याचे वळणदार मार्ग, त्यावरती असणारे भक्कम लोखंडाच्या खिळ्यांचे दरवाजे, फसव्या वाटा आणि चिवट प्रतिकार करणारे सैन्य, एवढे सगळे अडथळे पार करून शत्रू आत आला जरी तर तो माझ्या भोवती असलेल्या खोल खंदकातल्या मगरींचं भक्ष्य होईल, उकळत्या तेलाने भाजले जाईल आणि माझ्या भुयारांमध्ये आजपर्यंत किती शत्रू कायमचे गुडूप झाले ह्याची गणती मलाही नाही. म्हणूनच तर मला अजिंक्य देवगिरी असं म्हणतात. केवळ सैन्यबळावर मला जिंकणं अशक्यच, म्हणून मी हस्तांतरित झालो तो तहानमध्ये किंवा फितुरीमुळे. खिलजीने मला अधिक बळकट केलं. तुघलक तर माझं वैभव पाहून एवढा थक्क झाला की त्यांनी त्याची राजधानी बदलून मला राजधानी केलं. पण इथल्या शुष्क वातावरणामुळे, पाण्याच्या टंचाईमुळे त्याचा हा निर्णय चुकला. तो त्याची राजधानी घेऊन पुन्हा दिल्लीला गेला. या काळामध्ये माझ्या आजूबाजूला वसाहत वाढली, नव्या नव्या वास्तूंचा निर्माण झाला, बाजारपेठा निर्माण झाल्या. बहमनींचा सुलतान हसन गंगू याने माझ्यासमोर कुतुब मिनाराची प्रतिकृती म्हणून चांद मिनार बांधला.
निजामशाहीच्या काळामध्ये सरस्वतीचा बारव, दरबार, चिनी महाल अशा वास्तू बांधल्या गेल्याने माझं सौंदर्य वाढलं. माझ्या भोवतीची पाणी टंचाई सोडवण्यासाठी नहर, हौद, तलाव बांधणारा मलिक अंबर आजही माझ्या लक्षात आहे. त्याच्यामुळेच माझं हे वैभव अधिकाधिक वाढत गेलं. दक्षिणेतलं मुघलांचं आणि नंतर मराठ्यांचं सत्ता केंद्र म्हणजे मीच. पण या सल्तनतीच्या काळात मात्र देवगिरीचं दौलताबाद झालं. एवढ्या सगळ्या सल्तनती येऊन गेल्या, पण माझ्यावरचं रासाई मातेचं मंदिर, गणपतीचं मंदिर, हेमाडपंथी आणि जैन मंदिर यांना जास्त इजा झाली नाही. आज माझं हे सौंदर्य पाहण्यासाठी दूरवरून पर्यटक येतात. माझं हे ऐश्वर, माझी ही प्रतिष्ठा पाहून आश्चर्यचकित होतात. माझी सुरक्षा प्रणाली पाहून त्यांना आश्चर्य वाटतं. माझं हे वैभव पाहून ते त्यांचे डोळे दिपतात. मी फक्त एक ऐतिहासिक स्थळ नाही, स्वतःचा इतिहास सांगणारी जिवंत वास्तू आहे मी. तुमचा इतिहास आहे मी. तुमचा हा वैभवशाली इतिहास तुम्ही अख्ख्या जगाला सांगा, तुमच्या पुढच्या पिढीला सांगा. उगाच इकडे तिकडे कचरा टाकून, भिंतींवरती तुमची नावं लिहून माझं विद्रुपीकरण करू नका. आजही मी उभा आहे तसाच. मी देवगिरी बोलतोय, अभेद्य, अजिंक्य आणि वैभवशाली. धन्यवाद.
अरे वा, खूप छान.